सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
महायुतीमध्ये सर्व काही आलबेल जिल्हाप्रमुख मारुती धिरडे. महायुतीचे भाजपचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या उमेदवारीला खोडा घालून भिवंडी लोकसभेची जागा शिवसेनेला मिळावी यासाठी आग्रह धरणारे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी 14 एप्रिल रोजी शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्ग खातिवली येथील सवाई मल्हार या सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये पार पडलेल्या पत्रकार परिषदेत महायुतीमध्ये सर्व काही आलबेल असून भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांना निवडून देण्यासाठी महायुती त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी असल्याचे यावेळी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी प्रतिपादन केले. यावेळी पत्रकारांनी शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई 7 वर्षापासून रखडलेली शहापूर खोपोली राष्ट्रीय महामार्ग तसेच बारगलेल्या जलजीवन मिशनच्या पाणी योजना याबाबत भाजपचे जिल्हाप्रमुख मधुकर मोहपे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी समर्पकपणे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांच्या प्रश्नांचे निराकरण केले. यावेळी रिपोर्ट आठवले गटाच्या प्रदेश युवक उपाध्यक्ष विनोद थोरात, रिपाईचे तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, ठाणे जिल्हा विभागीय अध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे आदींनी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना एकमुखी समर्थन देऊन जाहीर पाठिंबा दर्शविला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी देखील आपली भूमिका मांडून महायुतीला पाठिंबा दर्शविला. या पत्रकार परिषदेमध्ये अनुपस्थित असलेले शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधल्याने त्यांनी देखील महायुतीला जाहीरपणे समर्थन दर्शविले. या प्रसंगी भाजपचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शिवसेना तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, भाजपा शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, शिवसेना संपर्क प्रमुख आकाश सावंत, अरुण कासार, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, गटनेत्या कामिनी सावंत, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते किसन भांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेश भांडे, माजी सभापती गजानन गोरे, भात खरेदी विक्री संघाचे सभापती शेखर अधिकारी, भाजप सरचिटणीस राम जागरे, तुकाराम भाकरे आदी मान्यवरांसह पदाधिकारी उपस्थित होते. सदर पत्रकार परिषदेमध्ये सोशल मीडिया प्रमुख अतुल भोईर व जिल्हा चिटणीस सतीश सापळे यांनी मोलाची भूमिका बजावली. aajcha maharashtra न्यूजसाठी अविनाश कापडणे, शहापूर.
वतीनं, घटक पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त मतदान देऊन आपण कपिलजी पाटील साहेबांना निवडून देणार आहोत आणि कपिलजी पाटील साहेब नक्कीच हॅट्रिक मारतील आणि निवडून येणार हे या ठिकाणी आम्ही RPIच्या वतीने जाहीर करतो.